डोक्यावर तुळशी वृंदावन, माऊलीचा गजर, विनेकरी टाळकरींचा अखंड नाद अशा उत्साह वातावरणात गुरुवारी दिनांक 23 रोजी विविध शहरातून निघालेल्या दिंड्या सातपूरला दाखल झाल्या. वारकऱ्यांच्या अखंड नामस्मरणामुळे सातपूर नगरी भक्तिमय वातावरणात दुमदुमली आहे. विविध सामाजिक राजकीय संस्थांसह घरोघरी दिंड्याचे स्वागत करण्यात येत आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव पौषवारी शनिवारी दिनांक 25 रोजी साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने एक दोन दिवस अगोदर रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल असा गजर करत वारकऱ्यांच्या दिंड्या सातपूर नगरीत दाखल झाल्या आहे. आलेल्या वारकऱ्यांचे सातपूर विभागातील अनेक राजकीय सामाजिक संस्थांकडून स्वागत होत असून ठिकठिकाणी मनोरमा उभारण्यात आलेला आहे. दरम्यान सातपूरला अनेक रहिवासी भागात दिंड्याचे पाणीसाडा रांगोळीने दिंड्याचे स्वागत केले. अनेक ठिकाणी दिंड्या मुक्कामी असून शुक्रवारी सकाळी त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान करणार आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.